आता तुमच्या भागात चर्चा कोणत्या पक्षाची आणि तरुणांना अ, येणाऱ्या खासदारांकडून अ- अपेक्षा काय आहेत?
आमच्या वाई तालुक्यामध्ये अ, लोकसभेचे उदयन महाराज udayanrajebhosale यांची चर्चा आहे आणि आमची एक अपेक्षा आहे अशी की आमच्या वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यामध्ये अ, की पाचगणी पा पाचगणी एक पर्यटन क्षेत्र आहे, महाबळेश्वर एक पर्यटन क्षेत्र आहे, त्यांचा विकास चांगला व मजबूत व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
चर्चा आता सध्या उदयन महाराज भाजपाचे जे उमेदवार आहेत ते एक सक्षम उमेदवार म्हणून त्यांना पक्षानं प्रति हे निधी हे दिलेला आहे, काय त्यांची प्रतिनिधित्व दिलेलं आहे लोकसभेचं आणि ते भरघोस मतांनी विजयी होतील ह्याची निश्चित खात्री आहे.
आमच्या इथं राष्ट्रवादीच्या तुतारीची चर्चा आहे आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा हीच आहे की तरुणांना रोजगार मिळावा, एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
खासदारानं कुठला बी येऊ, फक्त काम केलं पाहिजे, महत्वाचं आहे.
चर्चा कोणाची?
चर्चा लय ती कमळाची आहे, उदय महाराज.
अपेक्षा काय, भागाचा विकास व्हावा हीच अपेक्षा.
चर्चा
चर्चा तुतारीचीच चालली आता.
आमच्या भागामध्ये सध्या अ, उदयन महाराज राजे भोसले यांची चर्चा चालू आहे, कारण ते एक अ, असा व्यक्तिमत्व आहे की सर्वसामान्याला सांभाळून घेणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यामुळे येणारा खासदार हा तेच असतील असं इथं माझं म्हणणं आहे आणि चर्चा पण त्यांची आहे.
चर्चा कोणाचीही असू द्या, फक्त जो खासदार निवडून येईल त्यांनी व्यवस्थित कामं झाली पाहिजेत, बाकी काय नाही. महागाई कमी झाली पाहिजे आणि येणार तर तुतारीच.
अपेक्षा तर भरपूरच आहेत. अपेक्षा अगोदर पण आम्ही तेवढ्याच ठेवल्या आहेत, आताही तेवढ्याच ठेवतो, पण त्या आमच्या पूर्ण झाल्याच नाही. मुलांसाठी शिक्षणासाठी आम्हाला पैसे डोनेशन दिल्याशिवाय ॲडमिशन मिळाली नाही. जोपर्यंत टक्केवारी असून सुद्धा तिथं सुद्धा आम्हाला आमच्या मुलांना मागास म्हणजे एवढे त्यांच्याबरोबर टक्केवारी मिळून सुद्धा ॲडमिशन आम्हाला पैसे देऊनच घ्यावे लागते प्रत्येक वेळेला. तरुण पिढी अं, नुसता ओपन ओपन म्हणून राहिलं आहे फक्त, त्यांना अजिबात जॉब कुठे मिळत नाही आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि अं, एवढं त्यासाठी नुसतं आत्तापर्यंत चर्चा झाली की हा हक्क दिला जाईल, तो हक्क दिला जाईल, पण ॲक्च्युली काहीच नाही होत तसं म्हणायला गेलं.
चर्चा कोणाची आहे तुमच्या इथं?
चर्चा चर्चा चालली सध्या तुतारी.
आमच्या इथं तुतारीची चर्चा आहे साठ सत्तर टक्के.
सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्षाचे पन्नास पन्नास टक्के साधारणपणे आत्ता चर्चा चालू आहे, पण निश्चित कुठल्या बाजूला झुकेल हे काय सांगता येत नाही. परंतु आता आमच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा आत्ता ज्या ज्वलंत समस्या आहेत, तरुणांची बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते नवीन खासदारांनी उपस्थित करून तो प्रामुख्यानं प्रश्न सोडवला पाहिजे.
अहो आमची काय अपेक्षा ना, जो येणारा खासदार आहे त्यांना आमच्या अपेक्षा म्हणजे आम्हाला हे दिवस आलेत पंपावर काम करायचे हेच ना, ह्याच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे. एक दीड लाख मतानंच शशिकांत शिंदे येणार, तुतारीच वाजणार, शरद पवाराची तुतारीच वाजणार.
आमच्या इकडं तुतारी तुतारी.
आणि त्यांच्याकडून अपेक्षा काय तुम्हाला?
आम्हाला काय नाही, किरकोळ आपली कामं आमची व्हावीत हीच आमची भावना आहे.
तरुणांना रोजगार,
हा, तरुणांना रोजगार बिजगार सगळं मिळावा हेच आमची अ- अपेक्षा आहे.
आमच्या इकडे सध्या तरी तुतारीची चर्चा आहे. गाडी घेतली, आता शेती चालली, तर गाडीचे सेकंड हँड गाडी आहे, हप्ते भरतोय, त्यामुळे काहीतरी प्रगती व्हावी येणाऱ्या खासदाराकडून एवढीच एक अपेक्षा आहे.
ऐका, पक्षाच्या वगैरे आम्हाला चर्चा करायची काही गरज नाही. आम्हाला मराठ्यांना तुम्ही आरक्षण द्या, आम्ही मतदान करणार, हे जेवढीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या भागात आम्ही जे निवडून दिला पक्ष, बरं का, जो पक्ष निवडून दिला त्याला दहा वर्ष झाली, बरोबर. मग दहा वर्षात तुम्ही किती दोन कोटी रोजगार देणार होता, द पंधरा लाख देणार होता, हां, काय दिलं तुम्ही? नुसतं खोटं बोलायचं ह्याशिवाय काम केलं आहे का पंतप्रधानांनी? केलं आहे का? हां, मग आता कोणाला द्यायचं मतदान? कोणाला द्यायचं? त्यांना देऊन काय फायदा आहे?
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय आहेत?
तुतारीची. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, पर्यटनाच्या बाबतीत सोय व्हावी.
खासदार कसा असावा तर सर्वसामान्य माणसांना भेटणारा असावा, सर्वसामान्यांची कामे करणारा असावा, तरुणांना रोजगार उपलब्ध करून असा देणारा असावा आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी थोडेफार तरी प्रश्न सोडवावे शेतकऱ्यांचे.
आत्ता समान समान चालू आहे चर्चा, पन्नास टक्के.
पन्नास पन्नास टक्के. काय वाटतंय कोणत्या पक्ष हे होऊ शकतो?
राष्ट्रीय लेवलचा प्रश्न आहे हा. हा म्हणजे तुतारी हे महाराष्ट्रापुरती आहे, आम्हाला कमळच पाहिजे.
इकडे भाजपची चर्चा जास्त आहे.
खासदारकडून अपेक्षा?
रस्त्याची कामे वगैरे राहिल्या, ते बरीच कामे पेंडिंग आहेत, ते व्हायला पाहिजे.
आता चर्चा तशी म्हणायला गेलं तर अर्धे अर्धे आहे दोन्ही पक्षांची, पण आता ह्याच्या पुढं त्यांचा निर्णय वगैरे काय होतोय, कोण येते, त्या पद्धतीनं ते होऊन जाईल.
खासदारकडून अपेक्षा?
अपेक्षा खूप असतात, पण आता अपेक्षा आमच्या पूर्ण होणं गरजेचं आहे. आता आमच्या अपेक्षाच पूर्ण होत नसतील आणि आमचा माणूस समजा आता कोणी निवडून दिला तर त्यांनी आमचा अपेक्षा भंग करू नये बस.
आमच्याकडं चर्चा आहे कमळाची आणि येणाऱ्या पक्षाकडून असंच चांगलं राहावं, सगळं चांगलं व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
आमच्याकडेच कोण लक्ष देत नाही तर आम्हाला काय या पक्षाचं आणि भिक्षाचं घेणं देणं आहे? कारण आम्हाला काय माहिती आहे का, आमचा व्यवसाय सगळे ठप्प झालेत, त्याच्यामुळं आम्हाला आहे ना व्यवसाय करायला आमची कोंडी करून ठेवलेली आहे आणि आम्ही काय कोणाकडून अपेक्षा ठेवायची?
आता भाजपकडून कल सत्तर टक्के आहे आणि तीस टक्के साधारणतः दुसऱ्या पक्षाकडून, म्हणजे थोडक्यात शरद पवार यांच्याकडून त्या बाजूने. तरीसुद्धा ह्या दोन्ही पक्षांच्या ह्या पळापळीत जनतेचं इतकं हाल आहे की नक्की कुणाच्या पाठी जावं हेच कळना. आणि इथं तर आमच्या वाहना वाहनधारकांचं तर असं हाल चाललेत की कुठल्याच पक्षाचं लक्ष नाही आणि कोणच लक्ष देत नाही. त्या विषयावर भरपूर अपेक्षा आहे की वाहनवाल्यांचं काहीतरी वाली बनून त्यांना इथं स्थैर्य मिळण्यासाठी जागा किंवा येणाऱ्या अडचणी सोडवाव्यात.
आता या भागात म्हटलं तर हा संपूर्ण वाई तालुका मदनरावजी पिसाळ आप्पांच्या विचारांनी असेल, लक्ष्मणराव तात्यांच्या विचारांनी असेल, हा यशवंतराव चव्हाण आबासाहेब वीरांच्या विचारांनी असेल, हा यशवंतराव चव्हाणांना चव्हाणांचे विचार पुढे घेऊन तालुका म्हणून या तालुक्याच्या आज या सातारा जिल्ह्यात ओळख आहे. त्यामुळं आम्ही सर्व पवारसाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत आणि या ठिकाणी मी एक युवक तरुण म्हणून पवारसाहेबांच्या विचारांनाच मी मत देईन, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांना माझा पाठिंबा राहील.
आमच्या भागामध्ये चर्चा तशी पक्षाची म्हणलं तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांची बऱ्यापैकी माणसांच्या तोंडातनं पवार साहेबांचंच नाव ऐकायला भेटतंय.
आमच्या भागात सध्या चर्चा तर आहे शशिकांत शिंदे साहेबांची. सत्तर ते ऐंशी टक्के मतदान त्यांना होईल आणि पूर्ण चांगल्या लीडमध्ये निवडून येतील.
आता आमच्या भागात शशिकांत शिंदे साहेब यांची चर्चा आहे. तुतारी पवार साहेबांचा हा तालुका आहे आणि शिंदे साहेब हे सामान्य कार्यकर्त्यांना पाठबळ देणारे नेते आहेत. आणि जर भाजपचं जर सरकार आलं, म्हणजे इथलं जे खासदार आले तर गुंड एकदम गुंडशाही तर सगळे होणार इथं वाई तालुक्यात. त्या त्यामुळं शिंदे साहेबांसारखा सामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूसच पाहिजे. आणि साहेबांकडून एवढीच अपेक्षा आहे की Y M I D C G आहे आमची, त्या तिथं अजून दोन चार चांगल्या मोठ्या कंपन्या त्यांनी आणून सगळ्यांना रोजगार झाला पाहिजे. नाही तर वाई तालुक्यातल्या आमची पन्नास टक्के जनतेला मुंबई पुण्याला जायला लागतं.
आत्ता सध्या आमच्या जिल्ह्यामध्ये चर्चा किंवा आमच्या वाई तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की सर्व म, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि म्हातारे वयस्कर लोकांपर्यंत असं आहे की तुतारीलाच मतदान करायचं आणि शशिकांत शिंदे साहेब हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचू शकतात. त्यासाठी फक्त तुतारीच येणार आणि आम्ही सुद्धा सर्व आमचे परिवार असो किंवा आमचे सगळे पाहुणे रावळे असो, आम्ही सर्वजण तुतारीलाच मतदान करणार आहे.
बाबा, तुमच्या इथे चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय आहेत?
आमच्याकडं खासदार बदलाची आहे. काय आमच्याकडे विद्यमान खासदार जे राज्यसभेवर गेलेले आहेत काय आणि ज्यांना आम्ही मागच्या इलेक्शनला पाडलेलं आहे काय, ज्यांनी आमच्याशी गद्दारी केली त्यांच्याशी आम्ही ब बिलकुल सहमत नाही. काय आम्ही आता जे विद्यमान आमदार आमचे खासदार होणार आहेत किंवा झालेत शशिकांत शिंदे तुतारी घेऊन त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत.
चर्चा आमच्या भागामध्ये इंडिया आघाडीची आहे आणि आमच्या अपेक्षा येणाऱ्या खासदारांच्याकडून मुख्य अशी आहे की लोकशाही टिकली पाहिजे, राज्यघटना टिकली पाहिजे आणि आमच्या मतदारसंघातले लोकांचे जे प्रश्न आहेत, शेतकरी, कामगार, उद्योजकांचे, हे प्रश्न खासदारांच्याकडून सोडवले गेले पाहिजे.
आमच्या भागामध्ये अ, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि तुतारी चिन्ह आमची, ही चर्चा आमच्या भागात तालुक्यात जास्त झाली आणि आमचे उमेदवार शशिकांत शिंदे साहेब आहेत आणि प्रचंड मतांनी ते निवडून येणार.
अपेक्षा आमची अ, कृष्णाबाई पहिले स्वच्छ झाली पाहिजे. पर्यटकांना त्याचा त्रास होतोय. जी घाण आहे ती घाण निघाली पाहिजे आणि स्व स्वच्छ आणि सुंदर वाई झाली पाहिजे. खासदार यावा तर तुतारी यावा असं वाटतंय मला. हाताचा पंजा यावा, कारण आता खूप त्रास झालाय आम्हाला कमळा करतो. तर आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे ती पूर्ण करावी, वाई सुंदर व्हावी, स्वच्छ व्हावी. पहिले कृष्णामाई जी आहे ती स्वच्छ झाली पाहिजे.
आमच्या विभागामध्ये चर्चा अशी चाललेली आहे की गेली दहा वर्ष ह्या मतदारसंघ लोकसभेपासून वंचित असल्यासारखा वाटतोय. एक लढवय्या नेता म्हणून शशिकांत शिंदेकडं महाबळेश्वर तालुका पाचगणी हा जो पट्टा आमचा तापडा भाग आहे तो माथाडी कामगाराच्या पाठीमागं म्हणजे तुतारीच्या पाठीमागं सध्या आहे. आणि अपेक्षा म्हणजे जर धराल तर जसं त्यांनी महाराष्ट्र गाजवलं तसं ते ह्या शेतकऱ्यांचं दिल्ली नक्की गाजवणार एवढी अपेक्षा आहे आमची.
चर्चा तुतारीचीच आहे. जवळ दीड ते दोन लाख लीडनी शशिकांत शिंदे साहेब शंभर टक्के विजयी होणार, त्याच्यात काही प्रश्नचिन्ह नाही.
अपेक्षा काय खासदारकडून, अपेक्षा काय तुम्हाला?
खासदार म्हणून वाई महाबळेश्वरमध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी पूर्वी महाबळेश्वर जावलीमध्ये दहा वर्ष आमदारकी केलेली आहे, लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. शशिकांत शिंदे अशी एक व्यक्ती आणि आमदार म्हणून त्यांनी काम केले आहे की लोकांना कधीच निराश केलं नाही. जो माणूस गेला आहे त्याला आपलेपणाने जवळ करून प्रत्येक प्रश्न त्यांचे सोडवलेले आहेत आजपर्यंत. आणि पायाला भिंगरी बांधून फिरणारा नेता म्हणून आहे आणि सगळ्यांना स्वतःच्या घरातला आपला स्वतःचा व्यक्ती आपल्या घरातला सदस्य म्हणून अशी वाटणारी ती व्यक्ती आहे. म्हणून चांदणपासून बांधणपर्यंत म्हणजे वाडी वस्त्यांपासून शिंदे साहेबांना शंभर टक्के भरघोस प्रतिसाद आहे.
अपेक्षा काय?
चर्चा म्हणाल तर शशिकांत शिंदे साहेबांची तुतारीचीच आहे. पवार साहेबांची ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुतारीच लागणार, तुतारीचाच विजय शंभर टक्के होणार. आणि शशिकांत शिंदे साहेबांच्याबद्दल बोलायचं जर का अपेक्षा जर असतील तर हा तालुक्यावरती जे इको सेन्सिटिव्ह सारखा झोन आहे किंवा इतर जे झोनिंग आहे, बफर झोन असतील किंवा त्या त्या ह्याच्या संदर्भात जो आवाज उठवला पाहिजे तो आवाज इथं न उठवता तो दिल्लीमध्येच उठवला पाहिजे. कारण जे सगळे नियम जे आहेत हे सगळे नियम हे दिल्लीवरनं लादले गेलेले त्या तालुक्यावरती. आणि हा लढवय्या नेता गेली दहा वर्ष आमच्यावरती तालुक्यामध्ये आमदार असताना त्या लढवय्या नेत्याने आमच्याकडं अनधिकृत बांधकामावरती जो हातोडा पडला होता तो हा नेताच थांबवू शकतो ना, त्या नेत्यानेच थांबवलेला आहे. आणि असा लढवय्या नेता आम्हाला आज परत पुनश्च मिळालेला आहे आणि नक्कीच शशिकांत शिंदे फार मोठ्या फरकाने निवडून येतील.
मी महाबळेश्वरचा रहिवासी आहे. महाबळेश्वरमध्ये जर तुम्ही गल्लीबोळात फिरला तर शशिकांत शिंदे हेच नाव तुम्हाला ऐकायला मिळतं. लहान प शाळेत जाणाऱ्या लहान पोरापासून ते बारा वर्षा म्हाताऱ्यापर्यंत, ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत सुद्धा शशिकांत शिंदे हेच नाव आहे. कारण नव्याण्णवच्या काळात ज्या वेळेला शशिकांत शिंदे जावली महाबळेश्वर मतदारसंघाचे आमदार होते त्यावेळेला त्यांनी केलेली कामं आणि जपलेली माणुसकी ही शिंदे साहेबांची ताकद आहे.
आमच्या भागातील लोक बहुतांश संख्या माथाडी कामगार असल्यामुळे आमच्या भागामध्ये टक्केवारी ऐंशी टक्के आहेत. कारण संपूर्ण माथाडी कामगार साहेबांवरती प्रेम करणार आहे आणि संपूर्ण संपूर्ण कामगार प्रचारासाठी गावी आलेला आहे.
आमच्या भागात आत्ता इलेक्शनचा पिरियड चालू आहे आणि आमच्या इकडे फक्त शशिकांत शिंदे साहेबांचीच चर्चा आहे आणि ते तुतारी वाजवणारा माणूस राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून ते उमेदवार आहेत आणि ते भरघोस मताने निवडून येतील या पूर्ण भागामध्ये चर्चा आहे.
खासदारांकडून अपेक्षा?
खासदार साहेब, महाबळेश्वर आमचं पाचगणी हे पर्यटन विकासाचं एक मोठं साधन आहे. मग ते पर्यटन विकसित करणारा आमच्याकडे पहिला पर्यटन आमच्याकडे दहा वर्षापूर्वी शशिकांत शिंदे साहेब आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सगळ्यात जास्त विकास हा त्यांनी आमच्या भागाचा केलेला आहे आणि हा विकास परत दहा वर्ष ठप्प होता. हा विकास जर कोण करू शकतं, केंद्रातनं कोण निधी आणू शकतो, तो तो म्हणजे फक्त शशिकांत शिंदे साहेब.
येणाऱ्या खासदारांकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचा हा पर्यटनाचा भाग आहे, तर पर्यटन विकास इकडे जास्तीत जास्त प्रमाणात व्हावा आणि युवक लोकांना चांगला रोजगार भेटावा हीच अपेक्षा.
दोन्ही पक्षांची चर्चा चालू आहे आणि तसं सांगता येत नाही की कोणताही पक्ष येऊ शकतो. काय दोन्ही पक्षांची चर्चा चालू आहे, दोघांचे कार्यकर्ते फिरतायत, त्यामुळं तसे जजमेंट घेता येत नाही, सांगता येत नाही.
लोकांना त हे नसल्यामुळं काय रोजगारामुळे हे सगळे व्यसनाधीन झाले ते. आज अलीकडे ही परिस्थिती झालेली आहे. आईबाबांचा आज पलीकडे मोठा प्रश्न आहे की आमदार, इथले खासदार ह्यांनी अत्यंत दुर्लक्ष करून शनी ह्या महाबळेश्वर तालुक्याचा मला तर वाटतं की जरी मुख्यमंत्री जर इथे असले ना तरी समाजाचा विनाश होतोय असं मला दिसते. ह्याच्यावरती स ह्यावरती एकनाथ माझे मा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने लक्ष घातलं पाहिजे. ह्या ह्यांचा जी तालुका आहे इथला आज प्रतापगड हे प्रत मा खासदार आपले उदयनराजे यांचा ह्यांचा बालेकिल्ला आहे. ह्यांचा भवानी मातेचं मंदिर असताना हे यांनी दुर्लक्ष करतात. इलेक्शनच्या वेळी इथे येतात, इलेक्शन झालं की परत जातात. इथल्या तरुणांची, इथल्या लोकांची काही कुठली परिस्थिती घेतच नाहीत आणि लक्षही घालत नाहीत ती. हे इलेक्शन झालं की संपले, ह्यांच्याकडे जायचं म्हटलं ह्यांचे सगळे मधली माणसं आम्हाला भेटून बी देत नाहीत. आमची अवस्था अशी तरुणांची झाली, आज बायकांवरची अवस्था झाली की आज कुठं रोजगार नाही, काय नाही. बाहेरची लोकं येतात, परक्यांचे एवढं आक्रमण आक्रमण झालेले आहे की इथे लोकांमध्ये म्हणजे इतकं आक्रमण झाले. एजंटचा सुळसुळाट तर आहेच, त्यांचं पोट भरतात, पण लाखो मुलांची लाखो मु लाखो किमतीची जी जी जमीन आहेत हे कवडी मुलांना सुद्धा एक एजंट विकली जातात.
बेरोजगार.
ह्याच्यावर सुद्धा शासनानं धरावा घ्या पाहिजे. इथल्या स्थानिक दहा वर्षानंतर इथल्या स्थानिक लोकांची काय परिस्थिती होईल एवढं मला इतकं वाईट वाटतं की आमच्या इथं व्यवसाय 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 ह्या इथं होईल चालू असं वाटते मला. तर स्था स्थानिक तरुणांना सुद्धा कसलाही रोजगार नाही आणि त्यांची गोष्ट नाही. शेवटी ते तरुणसुद्धा वैफल्यग्रस्त दारूच्या आहारी होत्यात. ह्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तालुका असताना त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. गावगाव पेंजूसाठी लोकांना रोजगार दिला पाहिजे.